नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर लगेचच सुरू करूया आपल्या व्हिडिओला. आज आपण या व्हिडिओमध्ये नारायण विष्णू धर्माधिकारी उर्फ नानासाहेब धर्माधिकारी यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. नारायण विष्णू धर्माधिकारी उर्फ नानासाहेब धर्माधिकारी यांचा जन्म एक मार्च एकोणीसशे बावीस रोजी रायगड जिल्ह्यातील रेवदंडा येथे झाला. ते दासबोधाचे निरूपणकार होते. त्यांनी आयुष्यभर शिक्षण, आरोग्य, समाजप्रबोधन व व्यसनमुक्ती क्षेत्रात निरसनपणे कार्य केले. नानासाहेब धर्माधिकारी यांचे जगभरात लाखो अनुयायी आहेत. नानासाहेब धर्माधिकारी यांचे शिक्षण मराठीत चौथीपर्यंत झाले. रेवदंड्याच्या मराठी शाळेत ते शिकत होते. त्यांच्या वडिलांचा व्यवसाय हात पाहून भविष्य सांगणे होता. धर्माधिकाऱ्यांच्या घराण्यात चारशे वर्षांपासून समाजप्रबोधनाच्या कार्याची परंपरा आहे. त्यांच्या घराण्याचे मूळचे आडनाव शांडिल्य असे होते. त्यांच्या भूतकाळातल्या आठव्या पिढीतील पूर्वज गोविंद चिंतामण शांडिल्य उर्फ शांडिल्य हे धर्मजागृतीचे काम स्वेच्छेने करायचे. त्या काळचे दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांनी त्यांना सन्मानाने धर्माधिकारी अशी पदवी दिली. तेव्हापासून आजपर्यंत त्यांचे घराणे धर्माधिकारी हे आडनाव लावत आले. नानासाहेबांनी आपल्या पित्याकडून प्रेरणा घेऊन प्रसिद्धीपासून दूर राहून समाजाचे प्रबोधन करण्याचे सेवाव्रत घेतले आणि ते अव्याहतपणे चालवले. त्यांचे चिरंजीव दत्तात्रेय तथा अप्पासाहेब व नातू सचिनदादा यांनीही नानांच्याच कार्याला वाहून घेतले आहे. त्यांचे पुत्र आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी या समाजप्रबोधनाच्या कार्याची सुरुवात वडिलांच्याच निष्ठेने आणि तळमळीने स्वतः करीत आहे. समाजाला सन्मार्गाला लावण्याची शिकवण नानासाहेब धर्माधिकारी देत गेले. आधुनिक संदर्भात दासबोधाच्या कमालीच्या सोप्या निरूपणातून विकारी मनांची मशागत करताना निर्व्यसनी समर्थ समाजाचे स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचले. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ह्या असा सर्वांगीण पुरुषार्थाची ओळख त्यांनी विसरलेल्या समाजाला करून दिली. आजही हे कार्य निष्काम त्यांचे सुपुत्र आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व नातू आदरणीय रायगड भूषण श्री sachindada dharmadhikari यशस्वीरित्या करत आहेत. या कामासाठी त्यांनी एकोणीसशे त्रेचाळीस साली रायगड जिल्ह्यातील रेवदंडा येथे श्री समर्थ आध्यात्मिक प्रासादिक सेवा समिती स्थापन केली. या माध्यमातून सोमवार दिनांक आठ ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस म्हणजेच विजयादशमी रोजी मुंबई येथील गोरेगाव येथे प्रथम श्री बैठक सुरू करण्यात आली. या संस्थेद्वारे त्यांनी जगभरात अध्यात्माचा प्रसार केला. त्याच्या शाखा आज भारताबाहेरील अनेक देशांपर्यंत पसरल्या आहेत. त्या संस्थेमध्ये आज घडीला मराठी बरोबरच हिंदी, उडिया, तामिळ, बंगाली, कन्नड व इंग्रजीतून निरूपण केले जाते.
सुरुवातीला महिला व पुरुषांचीच बैठक होत असे. मात्र बालवयापासूनच संस्कार व्हावेत म्हणून बालोपासना सुरू करण्यात आली. अध्यात्माचे धडे देतानाच नानांनी शेकडो खेडी, आदिवासी पाड्यांची भ्रमंती करून लोकांना व्यसनमुक्तीचे महत्त्व पटवून दिले होते. अंधश्रद्धा, रूढी, परंपरा, अज्ञान, स्त्रियांवरील अत्याचार, जातीभेद अशा कुप्रवृत्तींवर जोरदार प्रहार करत नानांनी सद्गुणांची पेरणी केली. त्यामुळे लाखो लोक व्यसनमुक्त होऊन परमार्थाकडे वळले. दोन हजार आठ मध्ये महाराष्ट्र शासनातर्फे त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. नानासाहेब धर्माधिकारी यांचे सुपुत्र आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी हा पुरस्कार स्वीकारला. मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या पुरस्काराच्या वेळी खारघर येथील पाचशे दहा एकराच्या परिसरात चाळीस लाखांहून अधिक लोक जमा झाले होते. गर्दीच्या या उच्चांकाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये दोन हजार दहा मध्ये नोंद झाली. तसेच त्यांना गुजराती महाजन भूषण पुरस्कार सतरा नोव्हेंबर दोन हजार रोजी देण्यात आला. तसेच रायगड जिल्हा परिषदेतर्फे रायगड मित्र हा तेरा मे एकोणीसशे त्र्याण्णव रोजी देण्यात आला. त्यांना टिळक महाराष्ट्र विद्यापीठातर्फे डी लिट या पदवीने सन्मानित करण्यात आले होते. नानासाहेबांचा मृत्यू हा आठ जुलै दोन हजार आठ रोजी रेवदंडा येथे झाला. अशा प्रकारे आपण नारायण विष्णू धर्माधिकारी उर्फ नानासाहेब धर्माधिकारी यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेतली. जर आपल्याला ही माहिती उपयुक्त ठरली असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.